आज मी तुम्हाला गणपती बाप्पासाठी सजावट कशी करायची ती दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता, मी फुलं घेतलेली पहिली सांगते तुम्हाला. तर आपण ही शेवंती घेतलेली आहे, पिवळा झेंडू, केशरी झेंडू आणि आस्टर वळून घेतलेले ते आपण इथे खिळे मारून घेतलेले आहेत. 1 2 3 4 आणि पुढे बी तसेच घेतलेले आहेत, 1 2 3 4. खाली आपण 2 खिळे मारून घेतलेले साईडला, तिथे, इथे आणि इथे, म्हणजे 3 खिळे आपण असे मारून घेतलेले. तर मी तुम्हाला कापण्यांचं डेकोरेशन दाखवणार आहे, कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. आपण सर्वप्रथम आता झेंडू बांधून घेऊया पिवळा, आणि प्रत्येक फुलाचे आपण 2-2 माळे बांधून घेणार आहोत. तर मी धागा कापून काढणार आहे. हे फुल असं सरकून घेणार आपण वरती असे, हे असे. तर मी दुसरे बांधून घेते. पण आता ह्याच्या साईडला दुसरा झेंडूचं बांधून घेणार आहोत आपण. आता आस्टरच्या बांधून घेणार आहोत लड्या. तर तुम्ही बघू शकता, मी असे 4 बोटं इथे घेणार आणि ती 4 इथं पुन्हा अशी करणार. आता आपण इथनं सुरुवात करणार आहोत. जास्तीचा धागा मी कापून काढते, असं एकसारखं करून घ्यायचं. आता इथं बांधून घेणार आपण पुन्हा. तर फुलं सरकून घ्यायची अशी. आता ह्या आपण 2 बांधून घेतल्या. आता इथं 2 पांढऱ्या बांधून घेऊया आपण. आता आपण ह्या अशा माळा बांधून घेतलेल्या आहेत बघा आपण. आता ही मी अजून बांधते इथं.
त्याच्या शेजारीच बांधून घेतलेली आहे बघा. सगळ्या शेजारी शेजारीच करत आलेलो आपण, बांधत आलेलो आहे. हे असे घट्ट बांधून घ्यायची, मग असे एकसारखे करून घ्यायचे. आपण हे अशा लांब सोडलेल्या आहेत लड्या बघा. तर आपल्याला जेवढं कापणीला लागणार आहे तेवढं आपण ठेवणार आहोत आणि बाकीचं कापून काढणार आहोत. तर सगळ्या आपण तशा लांब लांबच ठेवलेल्या आहेत अशा, तुम्ही बघू शकता हे बघा. तर आपल्याला कापणी करून घ्यायची. आता मी कापणी करते. आपण अशी धाग्याची गुंडी घ्यायची आणि जेवढा आपल्याला धागा लागेल तेवढा आपण कापून घेणार आहोत. तर मी तुम्हाला बांधून दाखवते कापणी कशी बांधायची ती. तर आपण इथं दोरी बांधलेली आहे, त्या दोरीला आपण बांधून घेणार आहोत. अशी घट्ट बांधून घ्यायची. तर मी धागा तो राहिलेला कापून काढणार आहे. तर आपण इकडे 4 फुलं घेतली आहेत आपल्याला, कारण का ही मोजता येतात पण आष्ट्याची फुलं मोजता येत नाही. तर तुम्ही तुमच्या अंदाजाबरोबर कापणी येईल तसंच करायचं. आता आपण पुन्हा इथं मी 4 फुलावर बांधून घेणार आहे. आपण धागा पहिला बांधून घेतला झेंडूला, मग इथं तुम्ही असं अंदाजपंची तुम्ही करू शकता कापणी. मग हे असं ओढून घ्यायचं दोन्ही बी घट्ट बांधायची अशी. तर मी आता कापून घेणार आहे हा धागा. मग फुलं सरकून घ्यायची अशी. तर आपण इथं कशी गाठ मारून घेतली तर तसंच एकसारखं आपण इथं दोन्ही बी एकसारखं आलं पाहिजे. सगळ्या गाठी अशाच करून घेणार आहोत आपण. अशी गाठ मारून घ्यायची पहिली इथं, मग त्याचप्रमाणे आपण इथं असं एकसारखं येईल असं गाठ मारून घ्यायची. मी असंच सगळं करून घेणार आहे, असे एकसारखं येईल असं. आता पुन्हा आपण इथं जागा केली मी थोडं धागा बांधण्यासाठी. तर आता मी धागा कापून काढणार आहे. आपण सर्व कापणे अशाच करून घेणार आहोत. तर असं सेम याच्याबरोबरच आलं पाहिजे, कमी जास्त तुम्ही करू शकता असं.
इथं मी जागा करते धागा लावण्यासाठी. अशाच कापण्या आपण सगळीकडे करून घेणार आहोत. आता मी पुन्हा अशाच कापण्या सगळ्या करून घेणार आहोत. असे हे असं घेऊन सगळं एकसारखं असं बांधून घेणार आहोत. आता आपण नको असलेला धागा कापून काढणार आहोत. आता आपल्याला एक झेंडू काढून टाकणार आहे आपण याचा, आणि इथं बी एक झेंडू ठेवणार आहोत. हे असं तुम्ही बघू शकता, असंच थोडं थोडं आपण इथं असं, आता हे झेंडू कसं आपण ठेवलं इथं तसंच इथं थोडं थोडं आपण ठेवून कापणार आहोत. आता आपण आता झेंडूची बॉर्डर मारून लावून घेणार आहोत. असं इथं मी इथं सगळे असे आपण लावून घेणार आहोत. तर मी आता इथं बांधते. आता खिळ्यामध्ये इथे खिळा आहे त्याच्यामध्ये आपण जॉईंट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता बघा, आपण अशी झेंडूची माळ सोडलेली आहे साईडने, आणि असं घरच्या घरी तुम्ही करू शकता. अजून इथं फुलं ठेवायची आपल्याला, मी तुम्हाला दाखवते एकदम सोप्या पद्धतीने दाखवते मी तुम्हाला. तर तुम्ही नाही बांधले तरी चालेल. तर हे असे आपण इथं अशी माळ ठेवून घेणार आहोत बघा. तर ही नाही बांधली तरी चालेल, अशीच ठेवायची. एकदम एक नंबर बघा कसं छान झालेलं आहे बघा घरच्या घरी, आणि एकदम कमी वेळात केलेलं आहे आपण हे. आता आपण हे असं झालेलं आहे तर आपण गुलाबाची फुलं ठेवून घेऊया अशी. तुम्ही गुलाबाच्या जागी तुम्ही जरबिरा ठेवला तरी चालतंय, जरबिराची फुलं ठेवा.
कुठल्याही कलरचं फुल ठेवलं तरी चालते, कलरफुल ठेवा. बघा एकदम साधं आणि सिंपल पद्धतीने केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि घरच्या घरी आपण करू शकतो अशी तो सजावट, अशी गणपती बाप्पाची सजावट अशी करू शकतो आपण घरच्या घरी.